लोकनेते दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकरच सुरू होणार असून तेथे निर्माण होणारे रोजगार, व्यवसाय आणि नोकरीच्या संधी याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी रोजगार मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. लोकनेते दि. बा. पाटील यांच्या जयंतीनिमित्त उलवे या ठिकाणी असलेल्या लोकनेते रामशेठ ठाकूर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे हे शिबिर संपन्न झाले. स्थानिक भूमिपुत्रांना विमानतळाशी संबंधित जास्तीत जास्त संधी मिळाव्यात यासाठी अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
आपल्या रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा आणि आपल्या या सगळ्या परिसराचे भूमिपुत्रांचे एका अर्थानं कैवारी लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नव्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करतो. आणि खरं तर त्यांच्या जयंतीच्या दिवशी त्यांनी ज्या भूमिपुत्रांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी संघर्ष केला ते या सर्व प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र यांच्यासाठी या परिसराचे आमदार महेशजी बालदी यांनी आज या रोजगार मार्गदर्शन मेळावा आयोजित केलाय, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आपल्या सगळ्या या परिसरामध्ये राहणारे सर्व स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त यांना येणाऱ्या या विमानतळाच्या निमित्तानं रोजगार मिळाला पाहिजे यासाठी आजचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि या आयोजनाच्या माध्यमातून निश्चितपणानं आज जे मार्गदर्शन तरुणांना मिळाले त्याच्या माध्यमातून ते या विमानतळाच्या संदर्भामध्ये निर्माण होणारी संधी याची माहिती घेतील. योग्य त्या पद्धतीनं त्यांना आम्हीही पुन्हा पुन्हा तज्ञ सल्ला देत राहू. आणि त्याचबरोबरीनं तुम्ही प्रश्न विचारल्याप्रमाणे त्यांनाच ही संधी कशी मिळेल, केवळ तो भूमिपुत्र आहे, प्रकल्पग्रस्त आहे म्हणून त्याला प्रत्येक नोकरी मिळणार नाहीये. प्रत्येक नोकरीचं एक क्वालिफिकेशन आहे, त्या क्वालिफिकेशनला स्वतःला साजेसं करवा करावं लागेल. आणि भूमिपुत्रांमध्ये, प्रकल्पग्रस्तांमध्ये सुद्धा खूप स्पर्धा आहे, तर त्याच्यातून आपल्याला स्वतःला सिद्ध करावं लागेल. त्यासाठी मेहनतीची तयारी ते त्यांनी केली पाहिजे आणि त्यासाठी कष्ट उपसण्याची त्याची तयारी असली पाहिजे, ही माझी भावना आहे. आजचा हा रोजगार मार्गदर्शन मेळावा म्हणूया आपण शिबिर, तर ही त्याची सुरुवात आहे. याच पद्धतीने येणाऱ्या भविष्य काळामध्ये अधिकाधिक अशा कार्यक्रमांचं आयोजन आम्ही करणार आहोत.
आता नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून विमानाची उड्डाणं झालेली आहेत, लँडिंग झालेलं आहे आणि आता दोन हजार पंचवीस एप्रिल पर्यंत याचं नाव देखील म्हणजे याची अधिकृत घोषणा उद्घाटनाची होणार आहे. तत्पूर्वी दिबा पाटील साहेबांचं नाम नामकरण झालं पाहिजे या विमानाला, अशी सर्व स्थानिकांची भावना आहे. आपल्याला काय वाटतं, कधीपर्यंत ही घोषणा होऊ शकेल? यासाठी हा निश्चित आपल्याला त्या विषयी वाटत असावं.
या संदर्भामध्ये आम्ही सातत्याने राज्य सरकारच्याकडे पाठपुरावा करतोय, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळजी यांच्याकडेही पाठपुरावा करतोय. अगदी दोन दिवसापूर्वीच त्यांच्याशी आमची असं चर्चा झाली आणि विमानतळाचं उड्डाण व्हायच्या आधी हे निश्चितपणानं होऊ शकतो याची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबरीनं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा आम्हाला दिलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की विमानतळाचं ऑपरेशन सुरू व्हायच्या आधी हे निश्चितपणानं होणार.
ज्यांना नोकऱ्या हव्या आहेत, ज्यांना रोजगार हवा आहे, ज्यांना इथे काहीतरी व्यवसाय करायचा आहे आणि माझं क्वालिफिकेशन काय आहे, मला कुठली नोकरी मिळू शकते, हे अजून आपल्याकडचे बरेचसे तरुण अनभिज्ञ आहेत. आणि त्याच्याकरता हा आणि दिबा पाटील दिबा पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या नावाने आपण जेव्हा एअरपोर्ट होतंय, पण तेवढं नाव पुरेसं नसून दिबा पाटलांना खरी जयंतीनिमित्त आपण आठवण तेव्हाच करू जेव्हा भूमिपुत्रांना, स्थानिकांना नोकऱ्या देऊ, हेही मुख्य ध्येय होतं. आणि त्या निमित्त ते औचित्य साधून आज आपण रोजगार मेळावा घेतलाय आणि तुम्ही बघता एवढा प्रचंड प्रतिसाद याला मिळतोय, कारण लोकांना नोकऱ्या हव्या आहेत, त्या स्थानिकांना हव्या आहेत, प्रकल्पग्रस्तांना मिळायला पाहिजे, त्याच्याकरता ही सर्व धडपड आहे.
साधारणतः ऐंशी टक्के रोजगार हा स्थानिकांना असावा असा एक नियम असतो, परंतु दुर्दैवानं खासगी क्षेत्रामध्ये असं कधी दिसत नाही की स्थानिकांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. आता आपण निश्चितच यासाठी प्रयत्न करता.
नाही, आम्ही ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त टक्का गाठलेला आहे जेएनपीटी पोर्टमध्ये आणि या एअरपोर्टमध्ये शंभर टक्के गाठू हा आपला विश्वास.
जे स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त यांच्या न्याय्य हक्कासाठी दिबा पाटील साहेब हे स्व- सतत लढले होते आणि तीच भूमिका आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. विमानतळ झालं काय, सिडको झालं काय, याच्यामध्ये ज्या आपल्या जमिनी गेलेल्या आहेत, आपण प्रकल्पग्रस्त झालेलो आहोत, तर आपल्याला रोजगारामध्ये, आपल्याला व्यवसायामध्ये प्राधान्य मिळावं ही आपली सर्वांची भूमिका आहे. ही मी माझी भूमिका कायम आमदार महेश बालदी साहेब, आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्याकडे मांडत असतो आणि त्या प्रत्येक गोष्टीवर ते माझ्याशी याबाबत चर्चा करताना आपल्याला जास्तीत जास्त रोजगार संधी कशी उपलब्ध करून घेतात आहेत याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आता हा जो कार्यक्रम लावण्यात आलेला आहे हा तर केवळ आणि केवळ त्याच हेतूने की आपल्या स्थानिक लोकांना, प्रकल्पग्रस्तांना आपल्याला नोकऱ्या मिळायला पाहिजेत याच्यासाठीच आहे. आणि माझा या बाबतीत आमदार महेश बालदी साहेब, आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्यावर शंभर टक्के विश्वास आहे की त्यांनी ते जे प्रयत्न करतायत त्याला नक्कीच आपल्याला यश मिळेल. आणि नामकरणाचा जो प्रश्न आहे त्याचा तो मला वाटतं आपण महेश बालदी साहेबांनाच त्याचं जास्ती माहिती देऊ शकतील आपल्याला.
पंचवीस एप्रिल पर्यंत म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होणार आहे आणि तत्पूर्वी नावाची घोषणा ही झाली पाहिजे असं लोकांचे एक साधारण विरोधक तर नेहमीच हा
लोकांची नाही, आमच्या सर्वांची, इथे जे अवेलेबल आहेत सगळ्यांची इच्छा ती आहे आणि इच्छा पूर्ण करेल असा आमचा विश्वास आहे.
इथले जे पहिल्यांदा जी दहा गावं विस्थापित झाली तिथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांचे देखील आपण इथे फॉर्म भरून घेतलेले आहेत, प्रत्येकाचे रिझ्यूम घेतलेले आहेत, त्यांचा डाटा अपडेट करून आपण एअरपोर्ट अथॉरिटीला पाठवलेला आहे. असं नाही की स्थानिक आणि प्रकल्पग्रस्त अशी काहीतरी वेगवेगळी व्याख्या केली पाहिजे. स्थानिक भूमिपुत्र म्हणजे इथे राहणारा उरण परिसरातील, पनवेल परिसरातील ही जी पंच्याण्णव गावं आपली येत आहेत त्या प्रत्येक स्थानिकाला जास्तीत जास्त कसं इथे नोकरी सामावून घेता येईल हाच आमचा सर्वांचा प्रयत्न आहे.
साधारण किती लोकांना आजच्या या शिबिराच्या मार्फत रोजगारासाठी संधी मिळते असा अंदाज व्यक्त करतायत?
आता जरी माझ्याकडे आता सहाशेच्या वर हे रिझ्यूम आपल्याकडे आलेले आहेत आणि ते आपण दिलेले आहेत, त्यांचे इंटरव्ह्यू चालू आहेत, त्यांना एअरपोर्ट अथॉरिटीकडनं कॉल चालू आहेत. जास्तीत जास्त पोरांनी आपल्या जर व्यवस्थित इंटरव्ह्यूला फेस केले आणि जी ट्रेनिंग आहे त्यांना जर सामोरे गेले तर येणाऱ्या काळात नक्कीच ज्या रोजगारांच्या संध्या उपलब्ध होतात, नोकरीच्या संध्या उपलब्ध होतात, त्याच्या स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि इथले भूमिपुत्र हे जास्तीत जास्त मोठ्या संख्येने इथे विमानतळामध्ये असतील.